नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. जशी जशी तीर्थक्षेत्री गर्दी वाढत आहे, तसे तसे देवाचे सेवा करणाऱ्यांची संख्या वाढत आहे, पण ही संपूर्ण बाह्यप्रियता आहे. अनेक मंदिरात मेनू कार्ड तयार आहेत देवाच्या पूजेचे. 50-50 प्रकारच्या पूजा आहेत, 50-50चे विविध प्रकार आहेत. अनेकांना वाटतं या सर्व पूजा करून आपण पुण्यप्राप्ती करून घ्यावी, म्हणून दिवसेंदिवस अभिषेकाला सुद्धा गर्दी वाढत आहे. सकाळी 5 वाजल्यापासून नंबर लावले जातात. एक साधं तुम्हाला मी समजून सांगतो. आपल्या आंघोळीला स्नान म्हणतात, देवाच्या आंघोळीला अभिषेक म्हटलं जातं. <clears throat> आपण आपल्या हाताने आंघोळ करतो. सणावाराच्या दिवशी आपली आई किंवा आपली पत्नी आपल्याला आंघोळ घालते, याच्याशिवाय तिसऱ्या माणसाला <clears throat> अजिबात परवानगी नाही आणि तसं कोण धाडस पण करणार नाही. देवाची आंघोळ जी आहे, देवाचा जो अभिषेक आहे, ते करण्याचं काम तेथील पुजारी करतो. त्याच्या मोबदल्यात त्याला पगार मिळतो. म्हणजे आंघोळ आणि अभिषेक म्हणजे अत्यंत सोपं तुम्हाला मी सांगितलं आहे. आता अनेक देवाच्या दारामध्ये दर वाढलेले आहेत. कारण नसताना खरं तर सर्वांचे अभिषेक सर्वांची नावं घेऊन मोफत व्हायला पाहिजे, परंतु त्याची रेट कार्ड पाहिल्यानंतर त्याचा हिशोब करत बसला तरी हिशोब लवकर होणार नाही. आणि भाविकांना काय वाटतं की आपण देवाला अभिषेक करावा, कंसात आपण आंघोळ घालावी, परंतु त्याच्या हाताने त्याला काहीही करता येत नाही. पैसे भरायचे, पावती फाडायची, समोर बसायचं, मनातल्या मनात गोंधळ सुरूच असतो, तेवढ्यात मोबाईल येतो, त्याच्यात लक्ष जातं. तासात दीड तासाने तो अभिषेक संपतो, लोक प्रसाद घेतात, देवाचं कार्य संपलं. त्यांना वाटतं फार मोठं आपण कार्य केलं आहे. आणि दिवसेंदिवस तर त्या अभिषेकाची रांग पाहून, तिथली गर्दी पाहून ह्या भक्तांचं कसं होणार, यांना कोण समजावून सांगणार, हा एक विचार येतो. पण हा विचार आल्यानंतर म्हटलं आपण लोकांच्या कानावर घालायला काय हरकत नाही, म्हणून हा <clears throat> समजावून सांगण्याचा एक प्रयत्न आहे. 9 वाजेपर्यंत अनेक देवाला अभिषेक केले जात नाहीत. काही 8ला सुरू होतात, काही 9ला होतात, काही वेळा तर दुपारी 12 वाजता सुरू होतात. तोपर्यंत देवाने काय करायचं पुजारी विचार करत नाही आणि भक्त लोकंसुद्धा त्याचा विचार करत नाही.
खरं शास्त्राप्रमाणे पहाटे 4-4:30ला मंदिर उघडून 5 वाजता देवाला स्नान घालून, तिथं देवाला कपडे घालून, पूजा नैवेद्य दाखवून, आरती करून 5:30 वाजता देवाचं दर्शन सुरू व्हायला पाहिजे. आज मंदिरं उघडतात 5ला, देव पारुसा असतो, जाणारे बरेच लोक पारुशे असतात, दोन पारुशे एकमेकाला भेटतात, दोघंही प्रसन्न नसतात. काय उपयोग आहे त्या यात्रेचा, ह्याचा विचार होणं फार गरजेचं आहे. देवाला खरं लवकरात लवकर आंघोळ घालून तयार केलं तर आलेल्या भाविकाला सुद्धा प्रसन्न वाटेल. परंतु 9 वाजले, 10 वाजले, 12 वाजेपर्यंत देव मला अजून आंघोळ घालत नाहीत म्हणून देव वैतागून जात असेल. कर्म मात्र नोंद घेत असतं की देवाला कोण त्रास देते. आणि विशेष म्हणजे कोणत्याही भारतातल्या ग्रंथामध्ये असं सांगितलं नाही की नागरिकांनी पैसे देऊन देवाला आंघोळ घालावी, कंसामध्ये अभिषेक करावा, तुम्हाला फलप्राप्ती पुण्यप्राप्ती होईल, अमुक तमुक इच्छा पूर्ण होतील, असं कुठेही सांगितलेलं नाही. पण गेल्या काही वर्षात अभिषेकाचं फॅड भयंकर वाढलेलं आहे आणि त्या देवस्थानचा गुणाकार वाढत चालला आहे आणि प्रचंड प्रमाणात रक्कम जमा होती. परंतु मी समजावून सांगताना एक सावध करतो, कुणी अभिषेक करावे न करावे ज्याचा त्याचा प्रश्न आहे, परंतु देवाला पारुसं ठेवणं, एकाच दिवशी देवाच्या अंगावर अनेक प्रकारचे अनेक तांबे, दही, दूध एकाच वेळी वापर करणे त्रासदायक आहे. देवाला त्रास देऊन तुमचं कधीही भलं होणार नाही. देव बोलत नाही, परंतु कर्म हे सगळं पाहत असतं. देवाला त्रास देण्याचा आपल्याला काही अधिकार नाही. दही दूध चांगल्या क्वालिटीचं नसतं, काही ठिकाणी तेलाचा वापर करतात, काही ठिकाणी तुपाचा वापर करतात, मधामध्ये भेसळ. देवाला वापरले जाणारे बहुतांशी पदार्थ हे भेसळीचे असतात. काही लोक पैसे देतात, त्यांचं नाव उच्चारलं जातं आणि देवाच्या लक्षात येतं की हा टिंबटिंब आलेला आहे, मला आंघोळ घालतोय, अनेक वर्षांनी आलेला आहे आणि दुसरं काही न करता माझ्या अंगावर दूध, दही, अमुक तमुक हा ओतून गेलेला आहे. कर्म नोंद घेतं, म्हणून आपण सावध राहा. अभिषेक करायचा नाही तो तुमचा प्रश्न, पण देवाला जे पारुसं ठेवलं जातं 8, 9, 10 वाजेपर्यंत, कधी कधी 12, कधी कधी संध्याकाळी पूजा केली जाते. या सर्व प्रकाराबद्दल कोणी बोलत नाही, कोणी काही सांगत नाही आणि लोकांच्या डोक्यात फक्त एक बसले, आम्ही अभिषेक केला, त्यात परत VIP अभिषेक, त्यात लघुरुद्र, अमुक रुद्र. अनेक ठिकाणी मी जातो, पाहतो, काही ठिकाणचं उल्लेख करता येत नाही, पण सावध करणं माझं गरजेचं आहे. तुम्हाला मी समजून सांगतो, थोडं आपण बदलायला पाहिजे. एवढा वेळ वाया घालवण्यापेक्षा, देवाला ताटकळत ठेवण्यापेक्षा तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा एकदा लवकर पूजा करायला पाहिजे आणि तीर्थक्षेत्री गेल्यानंतर त्या पूजेच्या वेळेमध्ये आपण नामस्मरण करायला पाहिजे आणि या नामस्मरणाची दखल परमेश्वर निश्चित घेतो.
माझा अनुभव आहे, अनेकांचा अनुभव आहे. परंतु देवाला ताटकळत ठेवू नका, देवाला त्रास देऊ नका आणि कर्माच्या यादीमध्ये तुमचा समावेश करून घेऊ नका. तुम्हाला कोणीही वाचवणार नाही. समजून सांगितलं आहे, समजलं तर ठीक आहे. नमस्कार.